जे शेतकरी पीक कर्ज घेऊन त्या कर्जाची एकतीस मार्च पूर्वी भरणा करत असेल अशा शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जावर असणारे व्याज आता माफ करण्यात येत आहे. याविषयीचा शासन निर्णय जी आर काढण्यात आला असून व्याजमाफीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील करण्यात येणार आहे. शासनाच्या बारा जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दोन हजार चौदा पंधरा या वर्षातील पीक कर्जाचे पुनर्गठन झालेल्या शेतकऱ्यांना संपूर्ण व्याजमाफी पुढील चार वर्षावरील सहा टक्के दराने होणारी व्याजमाफी देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतला आहे. त्यानुसार मित्रांनो, तुम्ही जर आपल्या पीक कर्जाची उचल करून नियमितपणे भरणा केली असेल तर तुमच्या कर्जावर जे व्याज असेल त्या व्याजाची रक्कम आता माफ करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला फक्त मुद्दल कर्ज भरावे लागणार आहे आणि व्याजासह कर्जाची भरणा केली असेल तर भरलेली व्याजाची रक्कम परत तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. असा प्रकारचा निर्णय आता शासनाने घेतला आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी एक बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.